नमस्कार. धार्मिक ग्रंथानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी ही खूप खास आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी आवळा नवमी साजरी केली जाते. याला अक्षय नवमी असे देखील म्हणतात. तर या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. तुम्हाला आज महत्त्वाचं हे एक काम करायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत दिवसभरात कधीही फक्त इथे ठेवा हे एक रुपयाचे नाणे. दारिद्र्य नष्ट होईल, लक्ष्मी मातेचा अखंड तुमच्यावर आशीर्वाद प्राप्त होईल आणि घरामध्ये कायम पैसा येत राहील. तर असा हा एक रुपया कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत ठेवायचा आहे, लक्ष्मी मातेची कृपा प्राप्ती होण्यासाठी तुम्ही आवर्जून हे काम कराच. सविस्तर माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, कारण ही तिथी माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा कायम तुमच्या घरावर राहते आणि तुमच्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. आजच्या दिवशी एखादे आवळ्याचे रोप तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये लावावे, उत्तर दिशेला लावावे किंवा पूर्व दिशेला. त्यासोबतच तुमच्या घरी जर आवळ्याचे रोप नसेल तर तुम्ही तुमच्या घराजवळ कुठेही आवळ्याचे झाड असेल तर तिथे जाऊन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा आवर्जून तुम्हाला आवळ्याच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच या दिवशी आवळी भोजनाला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी दिवसभर व्रताचे नियमाचे पालन करावे. आज तुम्हाला हे व्रत करायचे आहे, त्यासोबतच आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आवळ्याच्या झाडाजवळ जाऊन मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. आवळ्याच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्या मुळाशी थोडेसे दूध टाकलेले पाणी आपल्याला अर्पण करायचे आहे. एका तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे दूध टाका आणि ते तुम्हाला आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि एक कच्चा धागा किंवा मौली गुंडाळत आठ वेळा तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. जर तुमच्याकडे धागा नसेल तर तुम्ही नुसती प्रदक्षिणा घातली तरीही चालेल आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर देवीची आरती करायची आहे. हात जोडून लक्ष्मीकडे घरासाठी सुखसमृद्धी मागायची आहे आणि शांततेसाठी देखील प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून भोजन करावे. आवळा नवमीला एखाद्या सुवासनी महिलेला किंवा ब्राह्मण महिलेला सौभाग्याचे सामान भेट आवर्जून द्यावे.
आवळा नवमीला अशा प्रकारे आवळ्याची झाडाची पूजा करून तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते, जीवनामध्ये सुखसमृद्धी टिकून राहू शकते. असा हा अत्यंत शुभ योग आणि शुभ दिवस आज असणार आहे. म्हणून तुम्हाला आज हे एक रुपयाचे नाणे देखील या ठिकाणी ठेवायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची अडचण असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा खूप कष्ट आणि मेहनत करताय त्याला देखील यश मिळत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये देखील तुमची प्रगती होत नसेल, त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता येतच नाही, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा हा येतच नाही. आणि कधी कधी खूप पैसा येतो परंतु तो कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जातो. कधी कधी तुमच्या आरोग्यविषयक समस्या असतात, त्यामुळे देखील सतत पैसा बाहेर जात राहतो किंवा इतर कोणत्याही कारणास्तव क्षुल्लक क्षुल्लक कारणाला देखील तुमचा अमाप पैसा खर्च होत असेल तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न असेल परंतु स्थिर नसेल तर या गोष्टी घडत असतात. तर या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी, सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करण्यासाठी आणि ज्या अर्थी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम असेल तर तुमच्या घरातील संपूर्ण दारिद्र्य पूर्णतः नष्ट होईल आणि घरामध्ये अमाप पैसा येत राहणार आहे. त्यामुळेच तुम्हाला हा एक रुपया या ठिकाणी ठेवायचा आहे. तर तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हा एक उपाय करा. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. अक्षय नवमी असे देखील या नवमीला म्हणतात. सत्ययुगाची सुरुवात करणारा हा शुभ दिवस भक्ती आणि दानधर्माचे शाश्वत फळ देतो असे देखील मानले जाते. म्हणून आवर्जून यथाशक्ती दान करावे. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही दान आवर्जून या दिवशी करावे. या दिवशी सुवासीन ब्राह्मण स्त्रीला एक आवळा आवर्जून द्यावा. भोजन द्यावे. भोजनानंतर एक आवळा तिला द्यायचा आहे. त्यासोबतच कपडे, दक्षिणा दिली तरी चालेल, पर्यायी आहे. तुम्हाला शक्य असेल तर द्यावे किंवा मग एक आवळा आवर्जून खायला द्यावा. तुम्ही देखील भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर एक आवळा अर्पण करायचा आहे आणि तो तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. यामुळे तुमच्या आरोग्याविषयी कोणत्याही समस्या असतील, आजारपण असेल ते पूर्णतः नष्ट होईल आणि निरोगी आयुष्य तुम्हाला जगायला मिळेल. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्यातील नवमीपासून पौर्णिमेपर्यंत आवळ्याच्या झाडात भगवान विष्णूंचा वास असतो. यामुळे आवळ्याच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय पुण्यफळ प्राप्त होण्यासाठी या दिवशी दानधर्म विशेष आहे, त्यामुळे दानधर्म करावे. यामुळे हजार पटीनं, अनेक पटीने तुमचे पुण्य प्राप्त होत असते. कधीही नष्ट न होणारे पुण्यफळ तुम्हाला मिळते. त्यासोबतच आवळा नवमीची पूजा केल्याने कुटुंबाला आरोग्य, सुखशांती आणि अखंड सौभाग्य लाभते. त्यासोबतच महिला आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि यशासाठी देखील आवळा नवमीची पूजा करत असतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहे, एक ताट घ्यायचे आहे, ताटामध्ये एक रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा एक घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा घेतला तरीही चालेल. त्यानंतर एका तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला आवळ्याच्या वृक्षाजवळ जायचे आहे. त्यानंतर तिथे सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पूर्व पश्चिम असं बसायचं आहे. त्यानंतर पूर्व पश्चिमच दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
त्यानंतर जे आपण पाणी आणलेलं आहे तांब्यामध्ये ते तुम्हाला आवळ्याच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर जे एक रुपयाचे नाणे आपण आणलेले आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि एक वेळेला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. कनकधारा स्तोत्र हे सर्व सिद्धी देणारे स्तोत्र आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे स्तोत्र आहे. तुम्ही दररोज घरामध्ये म्हणले तरीही चालेल, अगदी उत्तम आहे. त्यानंतर त्या एक रुपयाच्या नाण्याला तुम्हाला थोडेसे हळद कुंकू व्हायचे आहे आणि ते नाणे तुम्हाला आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी गाडायचे आहे. म्हणजे थोडेसे खोलगट खड्डं करावं, त्यामध्ये हे एक रुपयाचे नाणे टाकायचे आहे व ते पूर्णपणे मातीने झाकून टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या झाडाला जमलेच तर एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत. तितक्या शक्य नसेल तर तुम्ही एकवीस वेळा किंवा अकरा वेळेला केल्या तरीही चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला या प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला पुन्हा नमस्कार करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे, पैशासंबंधित ज्या काही समस्या आहेत त्या पूर्णतः नष्ट होऊ द्याव्या आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा असा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्याबरोबरच जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही समस्या, अडचणी येत असतील, नजरबाधा झालेली असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे होत असतील, कोणतीही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला आज आवळा नवमीच्या दिवशी दिवसभरात हळदीने एक स्वस्तिक काढायचे आहे. तर ते आवळ्याच्या पानावर काढायचे आहे. आवळ्याचे पान घरी आणा, त्यावर एक स्वस्तिक काढा. बारीक काडी घेऊन त्यांनी एक छोटंसं स्वस्तिक काढलं तरीही चालेल. जर तुम्हाला स्वस्तिक काढणे जमलेच नाही तर त्याला तुम्ही आवळ्याच्या पानाला हळदीचे लेपन केल्यासारखे पेस्टमध्ये बुडवायचे आहे. त्यानंतर त्या पानाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून नमस्कार करायचा आहे व ही पाने तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावायची आहेत. कोणतीही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये येत नाही. अखंड माता लक्ष्मीचाच वास तुमच्या घरामध्ये राहतो. घरातील सर्व नकारात्मकता देखील दूर होत असते. घरामध्ये विष्णूंच्या चरणी अर्पण केलेला आवळा तुम्हा सर्वांना, घरातील सर्व सदस्यांना आवर्जून ग्रहण करायचा आहे. दानधर्म देखील आवर्जून करावे. दान केल्याचे पुण्य हे अक्षयपटीने मिळत असते, म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला दान आवर्जून करायचे आहे. तर हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय देखील तुम्ही नक्की करा. अत्यंत सोपा आहे. घरामध्ये अखंड पैसा येत राहील. जर तुमच्या घराला सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सोडून इतर कोणत्याही सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. नक्की करा, अत्यंत प्रभावी आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.